चला तर हे बघा, असा मस्त चटपटीत भडंग चिवडा दिवाळीसाठी आज आपण बघतोय. कुठलाही तामझाम न करता एकदम सोप्या सोप्या पद्धतीने घरच्या उपलब्ध साहित्यामध्ये आपण हा चिवडा बनवतोय. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. चिवडा बनवण्यासाठी तर सर्वात आधी तेल तापण्यासाठी ठेवले. तेल चांगलं कडकडीत तापून घ्यायचं. तापले की त्यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे मस्त त्याला असे थोडेसे साल निघायला लागले की समजायचे छान तळले जातात. जास्त काळपट करायचे नाही, नाही तर मग ते करपट लागतात. शेंगदाणे तळून झाल्यानंतर खोबरं पण हे मस्त किसणीवर असं किसून घेतले म्हणजे सर्व एक सारख्या पातळ आपल्या त्याच्या खापा झालेल्या आहेत. अजिबात जाड वगैरे नाही. चिवड्यात जास्त जाड खोबरं खायला आवडत नाही, म्हणून असं जर पातळ जर किसलं ना एकदम छान असं लागतं. आणि जास्त काळपट करायचं नाही, थोडंसं गुलाबी रंग झाला का लगेच काढून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं आणखी लाल होतं. त्यानंतर डाळवंसुद्धा आपण छान तळून घेणार आहोत. त्यानंतर कढीपत्ता पण तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता एकदम कुरकुरीत करायचा आहे. तो थोडासा जरी नरम राहिला ना तर चिवडा सादळू शकतो, हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. चिवडा करताना मिरच्या आणि कढीपत्ता एकदम कुरकुरीत करायचा आहे, अजिबात त्याला कुठेही ओलावा राहू द्यायचा नाही. त्यानंतर हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आहे. आता हे सर्व पदार्थ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरच्यासुद्धा बघा एकदम कुरकुरीत झाल्या आहे. इथे एक किलोचा भडंग आपण बनवतोय. आता त्याच तेलातून गरम तेल आहे, थोडंसं नॉर्मल थंड झालं आहे, खूप कडकडीत ठेवायचं नाही, नाही तर मसाले जळू शकतात. इथे लाल मिरची पावडर घेतली मी तीन चमचे, धना पावडर, हळद पावडर, मीठ आणि चिवडा मसाला आणि पिठी साखर सर्व यामध्येच घातलेलं आहे. सर्व तेलात व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. आणि आपण जे तळलेले शेंगदाणे खोबरे आहे ना ते लगेच मुरमुऱ्यांना घालायचं नाही. आधी हा मसाला ना ओतून घ्यायचा आणि मुरमुऱ्यांना सर्व व्यवस्थित चोळून घ्यायचा, कारण तळलेले पदार्थ घातले ना खोबरं शेंगदाणे मग व्यवस्थित मुरमुऱ्यांना हा मसाला लागला जात नाही. कढीपत्ता जरी घातला ना तो मग लाह्यांना मसाला मिक्स करताना सर्व त्याचा चुरा होतो, त्यामुळे सर्व शेवटी कढीपत्ता घालायचा. आता हा मसाला सर्व आधी लाह्यांना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बघा मस्त असा सर्व लाह्यांना मिक्स झाला आहे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. साधारण एक वाटीभर तेल मी घेतलं होतं एवढं एक किलोसाठी. तर तर बघा सर्व मुरमुऱ्यांना आपला मसाला लागला गेला आहे. आता तळलेले पदार्थ आहे ना तुम्हाला हवे तेवढे घालायचे. बघा खोबऱ्याचा कलर किती एकदम मस्त आला आहे, अजिबात काळपट पण झालेले नाही आहेत. असे सोनेरी रंगावर तळले का मस्त असे खरपूस तळले जातात. मग शेंगदाणे, खोबरं, डाळवं, हिरवी मिरची सर्व आपण या लाह्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आवडत असेल तर शेवसुद्धा यामध्ये सुद्धा मिक्स करू शकता. त्यानंतर आता आपण सर्व व्यवस्थित मिक्स झालं का कढीपत्ता घालणार आहे. असा अखंड कढीपत्ता चिवडा छान दिसतो आणि सगळ्या शेवटी घातला का मग तो चुरत नाही, तो तसाच अखंड राहतो. आपण पिठी साखर मीठ सर्व यामध्येच घातलेलं होतं.
एकदम मस्त असं चटपटीत आपला चिवडा तयार झाला. दिवाळीसाठी एकदम साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनणारा हा भडंग चिवडा तुम्ही नक्की ट्राय करा. दिवाळीलाच नाही तर इतर वेळेसुद्धा तुम्ही आपण घरामध्ये मुलांसाठी असा बनवून ठेवायचा. याला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकून जर केला ना तर मुलांना असं मधल्या वेळेस खाण्यासाठी सुद्धा खूप छान आहे. कांदा टोमॅटो घालून तो खूप छान अप्रतिम लागतो आणि झटकीपट मुलांना द्यायला छान असा पर्याय आहे खाऊ म्हणून. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.